देहुरोड गोळीबार प्रकरणी दोन आरोपी सोलापूर येथून अटक. देहूरोडच्या गांधीनगर भागात दिनांक 13 रोजी गोळीबाराची घटना मध्यरात्री घडली होती. यात विक्रम गुरुस्वामी रेड्डी याचा मृत्यू झाला होता. यामुळे एकच खळबळ उडाली होती. नंदकिशोर यादव यांच्या घरी भावाच्या मुलीच्या वाढदिवसाचा कार्यक्रम होता. आरोपी शाबीर शेख आणि साई तेजा चितमला यांची नंदकिशोर यांच्याशी किरकोळ वादातून भांडण झाले. त्यात शाबीर शेख यांनी भांडण सोडवण्यासाठी आलेल्या विक्रम गुरुस्वामी रेड्डी यांच्यावर गोळीबार केला. त्यात त्याचा मृत्यू झाला. तेव्हापासून हे आरोपी पसार झाले होते. याबाबत पोलिसांनी 3 पथके तयार केली होती. आता 2 आरोपींना पकडण्यात पोलिसांना यश आले आहे. काल मध्यरात्री देहूरोडच्या पोलिसांनी साबीर शेख, साई तेजा चितमला उर्फ जॉन याला सोलापूर येथून अटक केली आहे. तर फैजल शेख हा अद्याप फरार आहे. तर रझिया शेख या महिलेला पोलिसांनी आधीच अटक केली आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत देताना देहूरोडचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विक्रम बनसोडे यांनी सांगितले.
13/2/2025 रोजी रात्री 11:30 वाजता आंबेडकर नगर भागामध्ये एका इसमावरती फायरिंग झाल्याचा आम्हाला कॉल प्राप्त झाला होता. त्यामुळे आम्ही वरिष्ठ अधिकारी, आम्ही सर्व DB पथक सर्व ठिकाणी गेलो असता माहिती आम्हाला प्राप्त झाली की नंदकिशोर राम पवित्र यादव हे त्यांच्या भावाच्या मुलीचा वाढदिवस साजरा करून जेवण खाऊन करतात रोडवरती. त्यामुळे 3 आरोपी आले तिथं, जॉनी उर्फ तेजा, शाबीर शेख आणि फैजल हे 3 आरोपी गाडीवर आले. त्यांना रस्ता दिला नाही, ते त्यांची मचमच झाली, भांडणं झाली. भांडणामध्ये नंदकिशोर यादवला खुर्ची मारहाण केली. त्यावेळेस विक्रम रेड्डी जो आहे नंदकुमारचा मित्र, तो भांडणं सोडायला आला. त्यावेळेस शाबीर शेखने त्यावेळेस त्या दिवशी राऊंड फायर केलेले आहेत, त्यात तो त्याचा मयत झाला होता. तेव्हापासून ते आरोपी फरार होते. त्यावेळी असेच गंभीर गुन्हे असल्याने वरिष्ठाच्या मार्गदर्शनाने आम्ही अलग अलग 3 पथकं तयार केली होती आणि घटनेचे गांभीर्य ओळखून आम्ही प्रथम प्राधान्य देऊन आरोपीचा काल रात्री शोध घेऊन त्याला सोलापूरून आम्ही आता अटक केलेली आहे. आज तरी आम्ही त्यांना कोर्टात आम्ही हजर करतो आहे.
सर, एकूण किती आरोपी आहेत याच्यामध्ये?
ते आत्तापर्यंत 4 आरोपी निष्पन्न झाले आहेत. आम्ही 3 आरोपी अद्यापर्यंत अटक केले आहेत. अजून तपास चालू आहे. तपासामध्ये आणखी पुढं जे निष्पन्न होईल ते आम्ही आपल्याला कळवू.
सर, याच्यामध्ये काही जुन्या भांडणांचा त्यांचा काही वाद होता का किंवा काही अशा प्रकारचं काही कारण आहे का?
अद्यापर्यंत तपासामध्ये तसं काय निष्पन्न झालं नाही. अजून तपास चालू आहे, तेव्हा आज काय निष्पन्न झालं नाही. भांडणं तर दोघांचे अद्यापर्यंत नाही आहेत असं.
सर, आरोपीची काय पहिले गुन्हेगारी पार्श्वभूमी?
हा, 2 आरोपीचे सध्या जुने रेकॉर्ड आहे आमच्याकडे.
सर, या आरोपींनी ती जी बंदूक कुठून आणली होती त्याचा काय तपास आहे?
तपासामध्ये प्रथमदर्शनी त्यांनी धुळे शिरपूर येथून एका ठिकाणाहून बंदूक आणलेली आहे. त्याचा तो तपास चालू आहे त्यामध्ये.
सर, अजून या आरोपींनी एकूण किती फायर केले होते?
आता प्रथम दर्शन तपासामध्ये 4 राऊंड फायर केलेले आहेत. एक त्या विक्रम लागलेला आहे. दिसत आहे.
आपण त्यांच्याकडनं हत्यार हे जप्त केली आहेत का?
आता आज आम्ही त्यांना रिमांड हजर करतो, तपासामध्ये जप्त करू आम्ही त्याचा, तो अद्याप नाही आहेत.
गुन्ह्याची कबुली या आरोपींनी दिली आहे.
हो, प्रत्यक्ष ठिकाणी हजर आहेत. तपासामध्ये त्याच्या प्रत्यक्ष सहभाग आले, निष्पन्न झाल्यामध्ये त्यांना अटक केलेली आहे.
सर, हिंदी.
झाले सर.